नेत्याचे या ठिकाणी भाषण झाले. अनेकांनी या ठिकाणी केंद्र शासनाबद्दल बोलले, महाराष्ट्र शासनाबद्दल बोलले, अच्छे दिन बद्दल या ठिकाणी काय परिस्थिती ती सांगितली. आज आपण पाहतोय देशामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महागाई वाढलेली आहे.
शूटिंगच करायला पुढं जा.
आज पेट्रोलचे दर 90च्या पुढे जात आहेत, डिझेल 80 रुपये झालेले आहे, गॅस या ठिकाणी 800-850 रुपये या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागतंय. या नाही त्या अनेक प्रश्नांना या ठिकाणी आपल्याला समोर जावं लागणार आहे.
हो, इथं गरज नाही मला.
आज या ठिकाणी आपण पाहतोय सप्टेंबर महिना होऊन जातोय, तरी दादा आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पाऊस एकदम अत्यल्प प्रमाणात झालेला आहे.
कुठं आहेत? या ना मग इकडे या. नाही, इथं आलो सुहास
आज या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी चिंतातूर आहे.
भारत या ना, जायचंय.
आज शेतकऱ्याची काय अवस्था आहे?
अडचण
आज सोयाबीन या ठिकाणी हातचा संपूर्णपणे गेलेला आहे.
बरं, जाऊन या ना.
येणारा कापसाचं पीक या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर येणार आहे का नाही येणार आहे पाऊस, ते आता येणारा काळच ठरवेल. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला निवडणुकीला सामोरे जायचंय. अनेक मुद्दे या ठिकाणी आपल्याला घेऊन सामोरे जायचंय. गेल्या 4-4.5 वर्षामध्ये या ठिकाणी केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, या ठिकाणी तुमच्या आमच्या आणि शेतकऱ्याच्या समस्या सोडवायला सबसे या ठिकाणी अपयशी ठरलेलं आहे. या ठिकाणी मला आदरणीय दादांचा या ठिकाणी मंत्रिमंडळात ज्यावेळेस ते काम करत होते त्या वेळेचा काळ आठवतो. त्यांच्या पूर्ण 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी माजलगाव मतदारसंघ असेल, धारूर तालुका असेल, धारूर शहर असेल आणि असे अनेक या ठिकाणी विकासाची कामं त्यांनी त्या ठिकाणी मार्गी लावले. या ठिकाणी अनेक वक्त्यांनी सांगितलं, ईश्वर सरनं सविस्तर सांगितलं की तालुक्यामध्ये या ठिकाणी काय काय कामं केली आणि आज आमदार नसताना सध्या या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये 4.5 वर्ष गेली या ठिकाणी नेहमीच रस्त्यावरती आणि त्यांचे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी संघर्ष करतोय. मित्रांनो, मला या ठिकाणी एवढं सांगायचंय की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विधानसभेला आणि लोकसभेला सामोरे जात असताना या ठिकाणी माजलगाव मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक उमेदवार या ठिकाणी बाशिंग बांधून तयार आहेत. गेल्या 22 महिन्यापूर्वी या ठिकाणी धारूर नगरपालिकेची निवडणूक आम्ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर आम्ही या ठिकाणी लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी केवळ 400 मतांना आपल्याला या ठिकाणी पराभवाला सामोरे जावं लागलं.
माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे जे लोक आपल्याला या ठिकाणी नगराध्यक्ष पद आणि नगरसेवकांना या ठिकाणी पाडायला आपल्याला भाजप पक्षाला सहकार्य करायला या ठिकाणी आणि भाजप पक्षाला मदत करायला आलेले होते, ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी स्वतः या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. मग मोहनराव जगताप असतील मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आपले निष्क्रिय असे आमदार RTG असतील आणि या ठिकाणी आडसचे नेते रमेशरावजी आडसकर या ठिकाणी जोरदार बाशिंग बांधून या ठिकाणी रोज शहरामध्ये विविध ठिकाणी आरती या ठिकाणी करतात दादा. पण आम्हाला एकदा या सर्व विरोधकांना एकदा आव्हान करायचं आहे, एकदा आम्हाला तुम्ही तर त्यांच्याबरोबर कुस्ती खेळणारच आहे, परंतु जिथं या ठिकाणी दोन दोन मतदारसंघामध्ये जिथं बजरंग बाप्पाने यांची डाळ शिजू दिली नाही, ते प्रकाशदादाच्या नादी लागून काय यांची डाळ शिजणार आहे ते तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. मित्रांनो, धारूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपला थोड्या मतांना या ठिकाणी पराभव झाला. आज त्या पराभवाला या ठिकाणी ही मंडळी कारणीभूत आहे. ठीक आहे, पराभव झाला होऊ द्या, परंतु दादा या ठिकाणी अमरसिंह भैया आहेत, या ठिकाणी बजरंग बाप्पा आहेत. आज या धारूर शहराची काय परिस्थिती आहे? गेल्या 5 वर्षामध्ये म्हणजे दादा मंत्री असताना धारूर शहरामध्ये विविध माध्यमातून या ठिकाणी 70 ते 80 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी धारूर शहराला दिला जातो. त्या ठिकाणी कामं पूर्ण केले जातात, मोठमोठ्या इमारती या ठिकाणी आज त्या ठिकाणी डोलतात. या ठिकाणी मोठ्या आनंदामध्ये आपल्याला ते पाहायला अभिमान वाटतो. आपल्या ह्या नेत्याचं काम असं आहे. आणि ज्यांनी या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आले आणि पाडून गेले, आज त्यांना धारूरची परिस्थिती माहिती आहे ना, काय परिस्थिती झाली आहे. आज दादा धारूर शहरामध्ये 3-3, 4-4 महिने झाले या ठिकाणी धारूर शहराला पाणी नाहीये. अशी वाईट परिस्थिती या ठिकाणी शहराची आहे. गल्लीमध्ये स्वच्छता नाहीये. या ठिकाणी कधी नव्हे ते एवढे या ठिकाणी साथीचे रोग या ठिकाणी धारूर शहरामध्ये डेंग्यू सारखा रोग या ठिकाणी पसरलेला आहे. नाल्याची सफाई या ठिकाणी वेळोवेळी होत नाहीये. पाणी या ठिकाणी 3-3, 4-4 महिने वेगवेगळ्या प्रभागाला या ठिकाणी मिळत नाहीये. आज कधी नव्हे ते धारूरच्या इतिहासामध्ये या ठिकाणी नगर परिषद कर्मचाऱ्याचे पगार 6-6 महिने दिले जात नाहीत. आणि आज मी दादा तुम्हाला या ठिकाणी सांगतो, हे नगरपालिका प्रशासन सपशेलपणे या ठिकाणी अपयशी ठरलेलं आहे. आणि मला या ठिकाणी सांगायचंय की आज या ठिकाणी नगर परिषद कर्मचाऱ्यांना बेमुदत काम बंद केलेलं आहे. हे कशाचं प्रतीक आहे मला तुम्ही सांगा. हे यांनाच जे पेरून ठेवलंय, मग रमेश आडसकर असतील, मोहन जगताप असतील, RT Deshmukh असतील, आज त्याचे तुम्हाला आम्हाला आणि शहराला या ठिकाणी हे फळ आपल्याला भोगावं लागले. यामुळे यांच्या तिघामुळे आपल्याला या समस्येला अडचणीला समोर जावं लागतंय. म्हणून मित्रांनो, मला या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाहीये. मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय, हे गोडबोले मंडळी आहे, लबाड मंडळी आहे, या ठिकाणी भविष्यात आपल्या समोर येणार आहे. दादाचं काम आपण पाहिलेलं आहे या ठिकाणी. दादा या ठिकाणी सत्तेत नसताना सध्या या ठिकाणी गेली 4-4.5 वर्षामध्ये नेहमीच कोणत्या ना कोणत्या प्रश्नावर या ठिकाणी लोकांच्या रस्त्यावर उतरतात. मग ते पीक विमा असेल, पीक विम्याबद्दल जर बोलायचं झालं दादा तर धारूर तालुक्यामध्ये गेल्या वर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बोंडअळी झाली असताना सुद्धा कापसावर या ठिकाणी कापसाचा पीक विमा.